श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री संत मोतीराम महाराज की जय.
पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमो नमः. हरि हरि. देखोनी भरत प्रेमासी नमन करो आवे घेते सांगावया राम कार्यासी प्रेम कपेसे अनिवार्य.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु ब्रह्मा. दयाचे केले समजन सर्वी अधिकरण ते जीवन श्री चरण सद्गुरु नमस्कार. राजा आदि रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की जय. आता असणार त्या ठिकाणी आता भरताचं प्रेम पाहिलं, हनुमंतराय असणारे काय संतुष्ट झाले आणि होऊन काय बोलतात?
आमानी जय मने स्वय श्रीराम अनुभवने जरी राम रूप देखणे भरत उल्लंघने केवी घडे.
अहो आता त्या ठिकाणी काय म्हणतात हनुमंतराया की आता आमचे असणारे प्रभू रामचंद्र द्यायला असणाऱ्या त्या ठिकाणी दुःख होईल का होईल, तर भरताची उल्लंघना का केली, म्हणून असणारे रामकथा सांगणं योग्य आहे असं त्या ठिकाणी हनुमंतराय बोलतात.
बंधू दाकटा रामाचा तो या रामदासा केवी उल्लंघुया शिवाचार्य लाविन तेचा अन्वये.
अहो आता त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा असणारे भाऊ होता त्याप्रमाणे भरत आम्हाला रामाप्रमाणे अशा प्रकारे त्या ठिकाणी
भरता ऐकता चित्रकूटी रघुनंदन देऊनी सर्वासी समाधान उडारे गमन मांडिले.
अहो आता त्या ठिकाणी चित्रकूटावर असणाऱ्या त्या ठिकाणी काय भरताला असणाऱ्या हनुमंतराला आलिंगन दिलं, दिल्यानंतर काय झालं?
घेऊन भरता घेऊन या सीती भीती सांगोनी गुय गोष्टी शरभंग ऋषी जगजेती उठा उठी उठीला देवोनी आरवान सीता उचलोनी घेतला वा रामे करोनी बाण लावा महाभाऊ मारिला.
अहो आता त्या ठिकाणी आता अहो आता त्या ठिकाणी आता काय झालं? प्रभू रामचंद्राची असणारी त्या ठिकाणी कथा हनुमंतराला सांगायले, काय सांगायले?
जटायुषी सख्य पडले ओनी पंचवटीची राहिले आश्रम दूर प्रजिले राखण ठेविले जटायुषी.
अहो आता त्या ठिकाणी आता काय केलं? जटायूला असणाऱ्या त्या ठिकाणी राखण असणारं ठेवलं सीतेला. आता त्या ठिकाणी
करिता वनव्याराशी सौमित्री माहिले संभाष्य सुपर्णखा मा मारिता त्याचे लक्ष्मणा चढू आले.
अहो आता त्या ठिकाणी आता लक्ष्मणाला आता शूर्पणखाचा असणाऱ्या नाकाने कान कापलं आणि त्या ठिकाणी शूर्पणखा असणारी चळू आली.
सौमित्रे केले विनान सवे खेळले नाकान खरदूषणा गेली चरण राम लक्ष्मण मारावया.
अहो आता त्या ठिकाणी आता लक्ष्मणाला असणाऱ्या त्या ठिकाणी त्या शूर्पणखेचा नाक आणि कान कापला. कापल्यानंतर त्या ठिकाणी ती कोल्हा असणारी त्या ठिकाणी याला असणारी शरण गेली आणि शरण जाऊन काय केलं?
चौदा सहस्र लक्ष्मण त्रिशराणी खरदूषण श्रीमान लक्ष्मण आपण दारुण करू आला.
अहो आता त्या ठिकाणी चौदा हजार असणारे त्या ठिकाणी राक्षस घेऊन असणाऱ्या त्या ठिकाणी मारीच आणि सुबाहू त्या ठिकाणी आलेले आहे.
आय कोणी रामे आपण मारिले न लागता क्षण मुक्त करून या जनस्थान दिवला दान दिले.
अहो आता त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने चौदा हजार राक्षस असणारे त्या ठिकाणी मारले मोठ्या पंचवटीच्या ठिकाणी आणि सगळे असणारे जनस्थान मुक्त केलं. आता त्या ठिकाणी कथा.
ऐकून याची मातो तळमळी लंकानाथो सीता हरणी शिवदतो छळनाथ करू आलाय.
अहो आता त्या ठिकाणी एवढ्या असणाऱ्या त्या ठिकाणी राजा रावणाला ऐकिला. ऐकिल्यानंतर राजा रावण असणारे तळमळू लागले आणि सीतेचा असणारा हरण करण्याकरता आले.
मृग वेश दिगला मारीचासी देखता सीता उल्हासे त्वचा मागे कांचोळी श्रीरामच्या सीमा केला.
अहो आता त्या ठिकाणी मारीचाला असणारा हरणाचा वेश असणारा त्या ठिकाणी दिला आणि त्या ठिकाणी सीतेला असणारा त्या ठिकाणी कळालं की या हरणाची असणारी म्हणजे टोळी आपल्याला असणारी त्याच्या गाताड्याची असं त्या ठिकाणी सीतेला वाटलं.
मायेचा मृग निगे मायेचा मृग निगे पाये राम काढून नेला दुरे जटायू चरू गेला वना भितरी सीता सुंदरी एकली.
अहो आता त्या ठिकाणी मायेचा असणारा मारी मारीचा असणारा त्या ठिकाणी तयार केला आणि त्या मारीचाने प्रभू रामचंद्राला वनामध्ये नेऊन नेलं आणि जटायू असणारे त्या ठिकाणी वनामध्ये गेले होते. ही कथा भगवान प्रभू असणार हनुमंतराया भग भारताला सांगायले.
रावण येऊन कपटे करी हरिली जानकी सुंदरी जटायू धावला धडकरी त्याशी मारी रावण.
धडकरी. अहो आता त्या ठिकाणी आता त्या ठिकाणी काय केलं? राजा रावणाला आला तिथं आणि ते असणारे जटायूनं पाहिलं. पाहिल्यानंतर जटायू धावले, राजा रावणानं जटायूला मारलं.
रामाला धावून तव जटायुषी होता प्राणोत्कर्मणे त्याचे उतरण पुढे आपण चालिलाय.
अहो आता त्या ठिकाणी आता राम असणारे त्या ठिकाणी येईपर्यंत जटायूचा असणारा प्राण राखला आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र आले, आल्यानंतर जटायूनं प्राण सोडला. अशी कथा असणारे हनुमंतराया भरताला सांगायले.
हात पाये विन मोधळा कबंध गळा गिळावया आला. रामे निज बाणे छेदिला पाठविला वैकुंठा.
अहो आता त्या ठिकाणी पुढे असणारे चालले, कबंध असणारा त्या ठिकाणी राक्षस नावाचा त्या ठिकाणी आला गिळण्याकरता प्रभू रामचंद्राने बाण काढला आणि बाण लावून असणारा त्याला मारला, वैकुंठाला पाठीलं. ही कथा भरत भरताला हनुमंतराया सांगायले.
पंपा तिरी महावीर आम्ही भेटलो वानरा.
वानर
स्वामी मिळाला रामचंद्र भाग्य थोर आमुचे.
अहो पंपासुरावर असणारे आम्ही वानर असणारे प्रभू रामचंद्राला भेटलो, आमचं असणारे भाग्य भाग्य असल्यानंतर वेळ सदाला शक्तीला आलो, आल्यानंतर शक्ती ऐकायलो सांगायलो, एवढं भाग्य आमचं. कसं असणार हनुमंतराया सांगायले आम्हाला भगवान भेटले, आमचं भाग्य.
वाणी सुग्रीवा वैर भारीवा दाराला हिरोनी झडकरी आम्हा घालोनी बाये राज्य करी किष्किंधेचे आय.
तरी अहो आता त्या ठिकाणी वालीचा आणि सुग्रीवाचं वैर भारी आणि त्यांचा असणारे काय केलं, त्याची बायको असणारी सुग्रीवाची वालीने घेतली आणि त्या सुग्रीवाला असणारे बाहेर घातलं आणि राजा किष्किंधेचं घेतलं. ही कथा असणारे भरताला
शरण आलो रामाचे रामे पुढाविले आम्हाचे मारुनिया वारीशी सुग्रीवासे स्थापिले.
मासे वालीशे. अहो आता आम्ही असणारे प्रभू रामचंद्राला शरण आलो. आले गेल्यानंतर प्रभू रामचंद्रानं वालीला मारलं आणि वालीला मारून सुग्रीवाला असणारा त्या ठिकाणी किष्किंधेचा राजा स्थापन केलं. अशी कथा भरताला असणारे हनुमंतराव सांगू लागले.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. राजा रामचंद्र भगवान की जय. कपिवर्य मारुत हनुमान की जय. श्री संत मोतीराम महाराज की जय.